बरं बरं.
अंबड गावातील ग्रामदैवत बिरोबा महाराज यांचा प्राणप्रतिष्ठा सोहळा आणि बिरोबा यात्रा सोहळा हा एकत्र कार्यक्रम 21 ते 24 तारखेपर्यंत आनंदानं आणि अत्यंत उत्साहामध्ये या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे आणि त्याचबरोबर त्यांच्याबरोबर काम करणारे आमच्या गावातील डॉक्टर जालिंदर भोर यांच्या अर्थसहाय्यातून ह्या मंदिराला फार मोठा हातभार लागला. आणि हे हातभार लावत असताना गावातील प्रत्येक माणसानं जे शक्य आहे ते योगदान देण्याचं काम केलं, आर्थिक मदत केली आणि हा कार्यक्रम चांगल्या सुस्थितीत पार पाडण्यासाठी ह्या गावातील पत्रकार दत्तू जाधव असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील आणि यावेळेस कुठल्याही माणसाच्या डोक्यामध्ये पक्षीय राजकारण वगैरे काही नाही, बाजूला ठेवून सगळ्यांनी एकत्र येऊन गोडी गुलाबीनं हे 3-4 दिवस सातत्यानं 21 तारखेला कीर्तन, 22 तारखेला प्राणप्रतिष्ठा सोहळा आणि आज बिरोबा यात्रा या माध्यमातून तमाशाफड आणि त्याचबरोबर काही मुलींचा उद्याला कार्यक्रम पार पडतोय. ह्या कार्यक्रमामध्ये सर्व गावानी पाहुणे, मित्रपरिवार आणि नातेवाईक, मुला मुली असतील यांच्या सहकार्यात हा कार्यक्रम अत्यंत चांगल्या पद्धतीने पार पडला. त्याबद्दल मी व्यक्तिशः गावातील तरुण असतील, ज्येष्ठ असतील, म्हातारे असतील, हरिभक्ती परायण असतील, वारकरी असतील, सर्व क्षेत्रातील मान्यवरांचं मी हार्दिक अभिनंदन करतो, आभार मानतो, थांबतो.